माझा आवाज तर हा हा आज आज मनोज मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे.
हो, आवाज येत आहे, आवाज येत आहे डॉक्टर सर, बोला. आवाज येत आहे, आवाज येत आहे.
तुम्ही आझाद मैदानावर आहात, तर सध्या काय परिस्थिती आहे तिथं?
हो, आता मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव आझाद मैदानाकडे येत आहेत आणि आज दादाच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि दादाची प्रकृती दिवसेंदिवस खालवत आहे आणि आता मी एकदम दादाच्या उपोषण मंडपाच्या बाहेरच आहे एकदम जवळ.
हो. हा, तुम्ही स्टेज समोर दिसताय.
आपण दादांना इथून पाहू शकता, आपण आपण दादांना पाहू शकता बघा.
दादांची तब्येत एकदम खालावलेली दिसते, झोपलेले आहेत दादा.
हो,
आ- आज सकाळी तिथं पोलीस प्रशासनाच्या वतीनं दादांना एक नोटीस देण्यात आली आणि आझाद मैदान खाली करा आणि काही अटी शर्ती त्या नोटीसमध्ये नमूद आहेत. पण दादा आपल्या आंदोलनावर ठाम आहेत आणि आता सुद्धा कोर्टात अ, थोड्या वेळाने या विषयावर सुनावणी होणार आहे. तुम्हाला काय वाटतं की कोर्टाच्या निर्णयानंतर कोर्टाचा निर्णय जर विरोधात आला तर उपोषण दादा मागे घेतील किंवा आंदोलक तिथून हटतील असं तुम्हाला वाटते का?
कोर्टाचा निर्णय काही येवो, दादा उपोषणावर एकदम ठाम आहेत आणि दादांनी पहिल्या दिवसापासून सांगितलं की मी इथून जाणार का आरक्षण घेऊनच जाणार. आणि आमची मराठा बांधवांची एक अशी कळकळीची विनंती आहे न्यायालयाला की तुम्ही आमची भूमिका, आमची बाजू तुम्ही समजून घ्या,
बरोबर आहे तुमचं. सकाळी जेव्हा आपलं बोलणं झालं तेव्हा
आमची बाजू तुम्ही समजून घ्या. आमच्या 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 अनेक वर्षापासून अन्याय होत आहे, आम्हाला आरक्षण नाही, आरक्षणामुळे आमचा समाज आर्थिकदृष्ट्या कमकुवत होत आहे. आज आमचे जे तरुण युवा पिढी आहे हे छोटे मोठे व्यवसाय करून पोट भरत आहे, काही शेतीचा व्यवसाय करत आहे, अशांना आरक्षणाची खूप मोठ्या प्रमाणावर गरज आहे.
सकाळी जेव्हा आपलं बोलणं झालं तेव्हा तुम्ही म्हणत होते की आता आंदोलन एक निर्णायक वळणावर आहे तेव्हा राज्यभरातील मराठ्यांनी याची गंभीरतेनं दखल घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने मराठ्यांनी मुंबईला आलं पाहिजे. विशेषतः आपल्या विदर्भातील मराठी मराठ्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी खास करून खामगाव शहर आणि खामगाव तालुक्यातल्या मराठा बांधवांना सांगतो, तुम्ही घरी बसून आंदोलनाचे जे कव्हरेज आहे टीव्हीवर पाहू नका आणि मराठा आंदोलनात तुम्ही मुंबईला येऊन जरांगे पाटील साहेबांना तुम्ही सपोर्ट करण्यासाठी मुंबईला या, कारण की दादाची तब्येत दिवसेंदिवस खालवत आहे. आता उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अशा वेळी मराठा बांधवांनी घरात बसणं योग्य नाही. आता ही अंतिम म्हणजे शेवटची वेळ आहे. यावेळेस आपल्याला आंदोलन कोणत्याही परिस्थितीत मिळवायचं आहे. त्याकरिता मराठा बांधवांनी थोडं तरी स्वाभिमानाने राहायला पाहिजे आणि घरातून बाहेर पडायला पाहिजे, मुंबईच्या दिशेने यायला पाहिजे.
बरोबर आहे आपलं. आता आजची परिस्थिती अशी आहे की काही मराठ्यांना असं वाटतं की मुंबईत गेल्या गेल्यावर काही अडचणी होतील, पण आता रस्त्याचं ट्रॅफिक एकदम क्लिअर आहे. मराठा बांधवांची तिथं राहण्याची, जेवणाची सर्व काही व्यवस्था आहे. त्यामुळे एक मराठा समाजाने आता खरोखर तिथं जाऊन प्रत्येक घरातून एका मराठ्यानं तरी तिथं गेलं पाहिजे, कारण आरक्षण आता आपल्याला मिळवायचं आहे आणि आता ही शेवटची लढाई आहे. हे आंदोलन जर अयशस्वी झालं तर मराठ्यांना भविष्यात आरक्षण मिळेल अशी सुतराम शक्यता नाही. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं आता, तुम्ही यावर एक आपलं फायनल मत सांगा आणि थोडं जे तिथं काही असतील सध्या चित्र, तुमचं बोलणं झाल्यानंतर थोडं आझाद मैदानावरचे क्षणचित्र आम्हाला दाखवा तुम्ही.
माझं एकच म्हणणं आहे, जे लोक आपले जे मराठा बांधव आहे जे मुंबईला त्यांना यायचं आहे त्यांना मी सांगू इच्छितो इथं कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. मी गेल्या पाच दिवसापासून आझाद मैदानावर आहे आणि आपल्या खामगाव शहरातून खामगाव शहरातून मी म्हणजे स्वतः एकटा आहे आता सध्याच्या परिस्थितीत.
बरोबर
इथं खामगाव शहरातून कोणीही आपला मराठा बांधव नाहीये, पण मी एकटा असल्यानंतरही मला कशाचीच कमतरता भासत नाही. तिथं सगळं राहण्याची, जेवणाची, खाण्याची सर्व व्यवस्था आहे. तरी माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक कुटुंबातून एक माणूस नाही तर कुटुंबातून कमीत कमी दोन दोन माणसं, तीन माणसं आपल्या मराठा बांधवांनी आंदोलनात यायला पाहिजे. ही शेवटची वेळ आहे. अशा वेळेस आपल्याला पाटलांना सपोर्ट केला नाही तर भविष्यात आपल्याला आंदोलन मिळेल नाही. आणि सरकार आपलं आंदोलन कुठं ना कुठं म्हणजे चेंगरण्याचा वाट पाहत आहे. तर अशा परिस्थितीत आपल्याला जरांगे पाटील साहेबांना सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. आपण आपल्या आपण आपल्या हक्कासाठी आरक्षण मागतो, आपण आपल्या समाजासाठी, आपल्या मुलाबाळासाठी आरक्षण मागतो, काही चुकीचं नाहीये. अशा वेळी मराठा बांधवांनी घरात बसणं योग्य नाही. त्यांनी मुंबईच्या दिशेने तात्काळ निघून यावं अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या OTT न्यूजच्या माध्यमातून सर्व मराठा बांधवांना नम्र विनंती करतो.
बरोबर आहे तुमचं. काल शेगावात सुद्धा सकल मराठा समाजाची मीटिंग झाली आणि खामगावात सुद्धा सकल मराठा समाजाची चर्चा अशी आहे की आपण मुंबईला गेलं पाहिजे. तर आता तरी काही लोक मुंबईला निघतील असं मला वाटतं. आपण आता थोडं तिथले आझाद मैदानावरचे थोडे छायाचित्र, ते काय परिस्थिती आहे, हा फ्रंट कॅमेरा सुरू करून जरा आपल्या वाच प्रेक्षकांना दाखवा थोडं, आणि तुम्ही बोलत पण राहा. फ्रंट कॅमेरा सुरू करून तुमचं जे काय म्हणणं आहे तिथल्या परिस्थितीचं वर्णन तुम्ही करत राहा.
चालेल, देर आहे दुरुस्त आहे. शेगाव तालुका असून, खामगाव तालुका असून त्यांना पाचव्या दिवशी बैठक लावली म्हणजे कुठेतरी चांगलं आहे. देर आहे दुरुस्त आहे.
<laughs>
ते कुठेतरी कुंभकर्णी झोपेतून उठले, बरोबर आहे की नाही?
हो,
याचा मला आनंद आहे, पण खूप उशीर केला त्यांनी आणि अशा खूप उशीर केला.
नाही नाही खरोखर आहे. आता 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 जर आता जर हे आंदोलन आपण अत्यंत सिरियस घेतलं नाही किंवा जर आता जर जर मागणी मान्य झाली नाही तर भविष्यात मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही. हे आता काळ्या दगडावरची रेष रेष आहे. त्यामुळे आता आरपारची लढाई झालीच पाहिजे असं तुमचं मत आहे. तिथली तुम्ही आता काही क्षणचित्र दाखवा आणि तुमचं जे बोलणं आहे ते सुरू ठेवा. कॅमेरा समोर फ्रंट कॅमेरा ऑन करा, दादांचं स्टेज दाखवा, गर्दी किती आहे ते दाखवा आणि तिथल्या परिस्थितीवर तुमचं विश्लेषण आहे ते तुम्ही बोलणं सुरू ठेवा.
दादांना दररोज दादा दादांना दररोज प्रत्येक जिल्ह्यातून मोठे मोठे व्यक्ती, समाजातले व्यक्ती, प्रतिष्ठित व्यक्ती ते भेटायला येत आहे.
तुमचं बोलणं सुरू ठेवा. हा,
इथं येत आहेत. आणि आपण बघू शकता आताही काही मंडळी आपली महाराष्ट्रभरातून दादांना भेटण्याकरिता आलेली आहे आणि दादांची तब्येत खालावलेली आहे, दादा एकदम झोपलेले आहे आणि हे सर्व न्यूज मीडियावाले एकदम दादांच्या पूर्ण न्यूज पूर्ण कव्हरेज करत आहे, पूर्ण बातम्या घेण्यासाठी इथं आहेत, म्हणजे चोवीस तास इथं असतात. आणि आणि प्रचंड जनसमुदाय मराठा बांधव पूर्ण भगवं वादळ आझाद मैदानावर उसळलेले आहे. तरी अजूनही आपल्या मराठा बांधवांनी घरातून बाहेर येऊन आझाद मैदानाकडे येण्याची गरज आहे. हे आपण बघू शकता.
भाऊ एकदा फ्रंट कॅमेरा सुरू, तुमचा एकदा समोरचा कॅमेरा. हा, माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे नेते विजयभाऊ वानखडे आहेत खामगाववरून. यांचा सुद्धा मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा आहे.
जय भीम, जय भीम,
तुम्ही त्यांच्याशी जरा तिथली परिस्थिती काय बोला विजय भाऊ.
जय भीम, जय शिवराय.
तो सध्याचा आता निर्णय निर्णय काही आला का त्यांनी? मंत्रालयाचा काही निर्णय आला का?
दादा आता इथं असं आहे की आम्हाला मंत्रालयामध्ये न्यायालयामध्ये काय सुरू आहे आम्हाला इथून इथं आम्हाला कळत नाही, कारण की आमच्यापर्यंत त्या बातम्या इथं पोहोचत नाहीये, कारण की अशी कोणती व्यवस्था नाही. जे आहे ते न्यूजच्या माध्यमातून जसे तुम्हाला माहित पडते तसं आम्हाला माहित पडते.
मैदान खाली करायला सांगितलं ना पोलिसांनी, तर ते खाली करतील का असं तुम्हाला काय वाटतं?
पण का आता ते आझाद मैदान, हॅलो, आझाद मैदान
नोटीस दिली.
हा,
खाली करायचं सांगितलं, ते आझाद मैदान आता मग जरांगे साहेबांना आणि सर्व आंदोलक खाली करून देतील का ते आझाद मैदान?
असं कसं असं कसं खाली करून देणार आहे? आझाद मैदान कसं काय खाली करून देणार आहे?
नाही, आता बातम्या बातम्या टीव्हीवर टीव्हीवर बातम्या सुरू आहेत की बा आज आझाद मैदान खाली करण्याचा आदेश दिले म्हणून
आमचा आमचा
काही
पोलिसांनी नोटीस दिली.
हा झाला आमचे.
आता आम्ही आता आम्ही आता आम्ही सर्व बाजूच्या भूमिकेत
धनगर समाजाला पाठिंबा आहे.
धनगर समाजाला पाठिंबा म्हणा.
आहे आणि आझाद मैदान कोणत्याही परिस्थितीत आम्ही खाली करणार नाही. आता शासनाने त्वरित आमची आंदोलनाची दखल घेऊन आमची जे मराठा आरक्षणाची जी मागणी आहे ती त्वरित मान्य करायला पाहिजे. आम्ही आझाद मैदान कोणत्याही परिस्थितीत खाली करणार नाही.
भाऊ, काही धनगर समाजाचे ज्येष्ठ नागरिक सुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की खामगाव परिसरातील धनगर समाजाचा या आंदोलनाला पाठिंबा आहे. एक तोटे साहेब आहेत, प्रकाश तोटे, ते ते आपल्याला धनगर समाजाच्या वतीनं पाठिंबा देत आहेत.
जय महाराष्ट्र साहेब.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम.
धनगर समाजाचा पूर्ण पाठिंबा तुमच्या आंदोलनाला.
एकदम धन्यवाद, आभारी आहे, आभारी आहे.
हो ना.
आणि आपल्या आंदोलनाला पाठिंबा राहील.
हो हो. दुसरं काय घेतो?
आमच्यासारखे लोक वगैरे सब लोकांचा पाठिंबा आहे.
दुसरं काय घेतो?
धनगर समाजच नाही तर सर्व सर्व समाजातून या आंदोलनाला पाठिंबा आहे. आता आता थोड्या वेळा थोड्या वेळात कोर्टात सुनावणी आहे तीन वाजता आणि आता सुनावणी सुरू दीड वाजता आहे आणि त्यानंतर निर्णय घेतला जाईल की जरांगे पाटलांना आंदोलनात मुदतवाढ दिली जाते की आंदोलन मागे घेण्यासाठी सांगितलं जातं. तर त्यानंतर आपण सविस्तर चर्चा करू. तिथं काही जे आंदोलक असतील त्यांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया घेऊ. तुम्ही तिथले अपडेट घेत राहा.
चालेल
मी कोर्टाची कोर्टाचे काय डिसिजन येतात ते तुम्हाला सांगतो आणि परत दुपारी दोन तीन वाजता आपण लाईव्ह करू.
चालेल
आपण पाच दिवस झाले तिथं आहेत आणि आम्हाला माहिती देत आहेत, त्याबद्दल तुमचे खूप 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 आभार.
चालेल, हरकत नाही. मी तुम्हाला आता मी मीडियाच्या माध्यमातून सरकार आपल्या आंदोलनाबद्दल चुकीच्या बातम्या पसरवत आहे आणि इथं सर्व मराठा बांधव शासनाला, पोलीस बंधवांना सहकार्य करत आहे. आता आपण ज्यावेळेस पुढे लाईव्ह करू त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेसमोर जे गर्दी वगैरे दाखवण्यात आली होती वगैरे, तो सर्व परिसर खाली केलेला आहे आणि अशा कोणत्याही परिस्थितीत इथं गर्दी नाही आणि मुंबईकरांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. शासन मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीच्या बातम्या महाराष्ट्रात पोहोचवत आहे आणि मराठा आंदोलनाला बदनाम करत आहे.
नाही, आताच घेतली ना.
चालेल, नक्की हरकत नाही पुढे.
बरं, तुमचं बरोबर आहे, तुमचं तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. मीडिया कुठेतरी सत्ताधाऱ्यांच्या कारणावरून चुकीचे नेरेटिव्ह पसरवत आहे, त्यासाठीच आपण हे लाईव्ह करवतात आणि आपला स्वतःचा जो हक्काचा सोशल मीडिया आहे तिथली वस्तुनिष्ठ माहिती आपल्या ओटीटीच्या वाचकांना, आपल्या वाचकांना, प्रेक्षकांना द्यायची आहे.
नाही नाही हो हो
तर आपण पुन्हा लाईव्ह येऊ. आपले खूप खूप धन्यवाद. थांबतो मी आता.
चालेल. आता मुंबई महानगरपालिके मुंबई महानगरपालिकेच्या गेटवरून आपण
त्याच्या शेतमाल चाललं भाऊ.
हा,
तुम्हाला सर्व परिस्थिती दाखवू तिथून.
गावात दोन एकर आहे, रामनगरला साठ हजार
चालेल चालेल आनंद,
आता काही आता काही क्षणचित्र आता आता काही क्षणचित्र पाहून घ्या आपण.
गावात सात सुरू सोबत हे कॅन्सल केलं प्लॉटचं मग.
चालेल चालेल.
हा.
ही आझाद मैदानाची दृश्य आहेत. मोठ्या संख्येने आज आज मंडप पण टाकलेला आहे, म्हणजे पावसात आता तिथल्या आंदोलकांची गैरसोय होणार नाही. एकदा मनोज दादा तिथं बसले ते स्टेज दाखवायचं झूम करून थोडंसं. तिथं काय डॉक्टरांची टीम वगैरे आली असं दिसतंय सध्या.
हे आपण पाहू शकता, दादा इथं आहेत.
ठीक आहे आनंद भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. आपण कोर्टाच्या सुनावणीनंतर जे काही डिसिजन समोर येते त्यानंतर पुन्हा एकदा चर्चा करू आणि कोर्टाची भूमिका आणि त्या त्यावर आंदोलकांची भूमिका हे विषय घेऊन आपण आपल्या ओटीटीच्या प्रेक्षकांना सर्व माहिती देऊ. दादा स्पष्ट दिसत आहेत, त्यांची तब्येत खालावलेली आहे, झोपलेले दिसत आहेत. तुम्ही लाईव्ह चित्र ओटीटीच्या प्रेक्षकांना उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आता मी आपलं लाईव्ह थांबवतो. आपण परत तीन वाजता नव्याने लाईव्ह येऊ, नव्या विषयावर बोलू. धन्यवाद.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.